कुठल्याही देवाला प्रसन्न करून घेण्यासाठी दान धर्म केला पाहिजे का?
हा, दान धर्म म्हणण्यापेक्षा तीर्थव्रत तप दानादिकाहुनी मार्ग फार सोपा, भजन मार्ग हा षड्रिपूंपासून मुक्त करी बापा, असं श्रीमती रखमाबाई मलापूर अर्थात कलावती यांचं विधान आहे. त्या काय म्हणतात कर तीर्थ व्रत तप दानादिकाहुनी मार्ग फार सोपा, भजन मार्ग हा षड्रिपूंपासून मुक्त करी बापा. भजन म्हणजे टाळ कुट्टार भजन नव्हे, जे मनापासून होते भज मन, मनापासून जो देवाला भजतो त्याला तीर्थ व्रत तप दान कशाचीच गरज नाही. दान तर सोडाच, तर तीर्थालाही जायची गरज नाही. तर तो जिथं बसेल ते तीर्थ निर्माण होईल. पुंडलिकाचं उदाहरण आहे. झालं ना पंढरपूर महातीर्थ महायोग पीठ आहे, तठे भीमरथ शंका आदी शंकराचार्य म्हणतात. महायोग पीठ झालं कुणामुळे? पुंडलिक भक्ती करत बसला, आईवडिलांची सेवा करत बसला, त्याच्या भक्ती पायीच भगवंत तिथं द्वारकाधीश तिथं आले आणि साक्षात ते महायोग पीठ झालं. कशामुळं? भक्तीमुळं.